लहान बाळ आपलं बोट नेहमी घट्ट पकडून ठेवतं ही गोष्ट आपल्याला जेवढी आवडते तेवढंच आपल्याला या गोष्टीचं कौतुक सुद्धा वाटतं, नाही का? पण तुम्हाला माहिती आहे का, लहान बाळ आपल्या हाताची मूठ नेहमी अशी घट्ट बंद का ठेवतं? अहो, त्यामागे पण एक लॉजिक आहे. कोणतं? चला या व्हिडिओमधून पाहूयात. सो बाळाची मूठ नेहमी बंद का असते? तर त्याचं कारण नंबर वन आहे पामर ग्रॉस रिफ्लेक्स. आता जन्माला आलेली लहान मुलं जी असतात ना, ती थोडी लोभी प्रवृत्तीची असतात. त्यांना आपली जी गोष्ट आहे ना ती आपल्याकडेच धरून ठेवण्याची इच्छा असते. या सवयीला म्हणतात पामर ग्रॉस रिफ्लेक्स. जर तुम्ही लहान मुलाच्या हाताला गुदगुल्या केल्या किंवा त्यांच्या हातात आपलं बोट दिलं तर ते बोट ते नेहमी आपल्या मुठीत घट्ट आवळून ठेवतात. त्यांना गोष्ट काय आहे हे कधीच समजत नाही, पण पामर ग्रॉस रिफ्लेक्समुळे हातात आलेली गोष्ट घट्ट पकडून ठेवायची त्यांना जन्मजातच सवय असते. नंबर दोन आहे सेरेब्रल पाल्सी. जर तुमचं बाळ सतत हाताची मूठ बंद ठेवत असेल तर हे सेरेब्रल पाल्सीचं कारण सुद्धा असू शकतं. सतत हाताची मूठ बंद ठेवल्यामुळे त्या बाळाच्या मेंदूमध्ये सुद्धा अडथळा निर्माण होऊ शकतो आणि ही एक प्रकारची न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर सुद्धा असू शकतं. आता बाळ हाताची मूठ नेहमी बंद का ठेवतं हे तर आपण जाणून घेतलं, पण बाळ जर सतत हाताची मूठ बंद ठेवत असेल तर सेरेब्रल पाल्सी हे कारण असू शकतं. जर तुमचं बाळ सतत हाताची मूठ बंद ठेवत असेल तर सेरेब्रल पाल्सी नावाचा आजार असू शकतो. बाळाच्या मेंदूमध्ये सुद्धा यामुळे अडथळा निर्माण होऊ शकतो. याला एक प्रकारचा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर सुद्धा म्हणतात. यामध्ये बाळाचा मेंदू जो आहे तो स्नायूंचे संकेत ओळखू शकत नाही आणि त्यानुसार काम करायला सुद्धा तो मेंदू सक्षम नसतो. या स्थितीमध्ये बाळाचे जे मसल्स आहेत ते कमजोर पडू लागतात. म्हणून जर तुमचं बाळ तुम्हाला सतत हाताची मूठ बंद करताना दिसत असेल तर एकदा डॉक्टरांशी संपर्क करून बघा. तिसरं कारण आहे काही लहान मुलं जुन्या गोष्टी बरोबर लक्षात ठेवतात, कारण त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते. आपण आईच्या गर्भात कसे होतो तसंच ते बाहेर आल्यानंतर सुद्धा राहतात, कारण त्यांची स्मरणशक्ती स्ट्रॉंग असते. सो बाळ जेव्हा गर्भात असतं ना तेव्हा ते थोडं झुकलेलं असतं आणि त्यांचे हात आणि पाय सुद्धा झुकलेले असतात आणि त्यांच्या हाताची मूठ सुद्धा बंद असते. म्हणून बाळाचा जन्म झाल्यानंतर किमान पंधरा दिवस तरी बाळ हाताची मूठ बंद ठेवतं. तर आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की बाळ हाताची मूठ नेमकी कधी उघडतं? तर काही बाळं जी आहेत ना त्यांना हाताची मूठ उघडण्यासाठी पामर ग्रास रिफ्लेक्स जर त्यांना असेल तर त्यांना हाताची मूठ उघडण्यासाठी तीन ते चार आठवड्यांचा कालावधीच लागतो. त्यानंतर बाळ आपल्या हाताची मूठ उघडतं. त्यानंतर हळूहळू बाळ इतर गोष्टी सुद्धा हातात पकडायला सुरुवात करतं, खेळण्याने सुद्धा खेळू लागतं. सहा ते सात महिन्यांचं झाल्यानंतर सुद्धा बाळ हात पूर्णपणे उघडायला सुरुवात करतं आणि इतर गोष्टी सुद्धा हातात पकडायला सुरुवात करतं. So that's all. बाळ हाताची मूठ नेहमी घट्ट का पकडून ठेवतं या प्रश्नाचं उत्तर आम्ही या व्हिडिओमधून दिलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थ चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.